आज आपण एका अशा प्रवासावर बोलणार आहोत जो श्रद्धेच्याही पलीकडचा आहे. विचार करा, एखादी व्यक्ती एकाच पर्वताची 300 पेक्षा जास्त वेळा परिक्रमा करते.
हो, हा आकडाच थक्क करणार आहे.
हो ना? आपल्या समोर आहेत प्रमोद केणे, म्हणजे केणे काका, आणि त्यांच्या गिरनार प्रवासाचे अनुभव. असं काय आहे त्या पर्वतावर?
बरोबर, की जो एखाद्याला इतक्या तीव्रतेने परत परत खेचून घेतो.
अगदी. चला, आज या अनुभवांचा जरा सखोल आढावा घेऊया.
हो, आणि आपला उद्देश फक्त या अद्भुत कथा ऐकणं नाहीये, तर त्यामागे दडलेलं मानसशास्त्र आणि अध्यात्म समजून घेणं आहे.
नाही.
म्हणजे एका यशस्वी कॉर्पोरेट जगात वावरणाऱ्या माणसाच्या आयुष्यात असं काय घडतं की तो सर्व काही सोडून या मार्गाला लागतो.
बरोबर.
आपण त्यांच्या अनुभवांच्या माध्यमातून हे समजून घेणार आहोत की शरणागती म्हणजे नेमकं काय, भीतीवर मात कशी केली जाते.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अहंकाराच्या पलीकडे गेल्यावरच खरा आध्यात्मिक अनुभव कसा मिळतो.
अगदी. हा जरी एका व्यक्तीचा प्रवास असला तरी त्यात आपल्या सगळ्यांसाठी काहीतरी शिकण्यासारखं आहे.
नक्कीच. चला तर मग सुरुवात करूया. हा प्रवास सुरू कुठून झाला? केणे काकांची कहाणी ना एखाद्या चित्रपटासारखी आहे. ते एका मोठ्या कंपनीत मोठ्या पदावर होते.
सगळं काही सुरळीत होतं.
हो, पण मग त्यांच्याच म्हणण्यानुसार अहंकार नडला. नोकरी गेली, सगळं वैभव गेलं.
आणि ते पुन्हा एकदा श्रद्धेच्या मार्गाकडे वळले.
अगदी. आणि याच काळात गुरुपौर्णिमेच्या काही दिवस आधी त्यांना गिरनारला येण्याचा एक आतून आदेश झाला.
आणि इथेच त्यांच्या परीक्षेची सुरुवात झाली असं म्हणायला हरकत नाही.
हो.
ही एक प्रकारे गर्व, पतन आणि उद्धाराची कहाणी आहे. त्यांच्या पहिल्याच वारीत नियतीने त्यांची एक मोठी परीक्षा घ्यायचं ठरवलं.
काय झालं?
गिरनारच्या 10,000 पायऱ्या चढायला सुरुवात केल्यावर काही वेळातच त्यांच्या पायाला गंभीर दुखापत झाली.
अच्छा.
वेदना इतक्या असह्य होत्या की त्यांना पुढे एक पाऊल टाकणंही अशक्य वाटू लागलं.
आणि इथूनच मग गोष्ट एका विलक्षण वळणावर येते.
अगदी.
ते पूर्णपणे निराश झाले. त्यांच्या मनात विचार आला की
मी इतका अपात्र आहे,
मी गुरूंपर्यंत पोहोचू शकत नाही.
पोचूच शकत नाही.
आणि त्याच निराशेच्या भरात त्यांनी त्याच पायरीवर प्राण देण्याचा विचार केला.
आणि गमत बघा.
हो, ज्या क्षणी त्यांनी पूर्णपणे हार मानली,
त्याच क्षणी एक अज्ञात वृद्ध व्यक्ती तिथे प्रकट झाली.
हो, त्या व्यक्तीने त्यांना धीर दिला आणि काहीही न बोलता त्यांच्यासोबत चालायला सुरुवात केली.
हा मुद्दा खूप महत्वाचा आहे. जेव्हा त्यांनी स्वतःच्या ताकदीचा, प्रयत्नांचा अहंकार सोडून दिला आणि पूर्णपणे शरणागती पत्करली, त्याच क्षणी त्यांना मदत मिळाली.
कृपा झाली.
हो, अध्यात्मात यालाच कृपा असं म्हणतात. ती तुमच्या प्रयत्नांच्या पलीकडे असते. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे ते वृद्ध गृहस्थ सोबत चालत असताना
त्यांच्या पायातल्या वेदना कमी झाल्या असतील.
कमी नाही, पूर्णपणे नाहीशा झाल्या.
अंबाजी शिखरापर्यंत पोहोचेपर्यंत वेदना पूर्णपणे गायब झाल्या होत्या.
कमाल आहे.
शिखरावर पोचल्यावर त्या वृद्धाने त्यांना देवीचं दर्शन घेऊन पुढे जायला सांगितलं आणि स्वतः मात्र त्या दाट धुक्यात दिसेनासे झाले.
आणि मग?
केणे काकांनी तिथल्या पुजाऱ्यांना विचारलं तेव्हा ते म्हणाले की अशी कोणतीही वृद्ध व्यक्ती वर आलेली नाही.
म्हणजे त्यांना धक्काच बसला असेल.
हो, आणि जेव्हा ते ध्यान करण्यासाठी बसले तेव्हा त्यांना डोळ्यासमोर तेच वृद्ध महाराज दत्तगुरूंच्या चरणपादुकांवर बसलेले दिसले.
वा, म्हणजे या पहिल्याच अनुभवाने त्यांच्या पुढच्या 300 वाऱ्यांचा पाया रचला.
हो, कारण या अनुभवाने त्यांना एक सूत्र दिलं.
काय?
जिथे तुझा प्रयत्न संपतो तिथे गुरूंची कृपा सुरू होते. त्यांची पहिली परीक्षा ही शारीरिक क्षमतेची नव्हतीच.
तर ती अहंकाराच्या विसर्जनाची होती.
अगदी.
पहिल्या अनुभवातून शरणागतीचं महत्त्व कळलं. पण पुढच्या वेळी महाराजांनी त्यांची परीक्षा आणखी एका वेगळ्या स्तरावर नेली.
बरोबर, जिथे केवळ शरणागती नाही तर मृत्यूला समोर पाहूनही अढळ राहण्याचं धैर्य दाखवायचं होतं.
खरे, दुसऱ्या वारी त्यांना दत्तप्रभूंचा थेट आदेश झाला की रात्री गुरुशिखरावर येऊन बसायचं.
आता हे ऐकायला सोपं वाटेल, पण त्या ठिकाणची परिस्थिती समजून घेणं गरजेचं आहे.
हो, तेव्हा तिथे काहीच नव्हतं ना?
काहीच नाही. आज जसं गुरुशिखरावर मंदिर आहे, दिवे आहेत, कठडे आहेत, तसं तेव्हा काही नव्हतं.
फक्त एक मोकळी जागा?
हो, 3500 फुटांपेक्षा जास्त उंचीवरची एक मोकळी जागा, जिच्या तीन बाजूंना खोल दऱ्या होत्या.
आणि त्यात भर म्हणजे?
मुसळधार पाऊस आणि हाड गोठवणारा प्रचंड वेगाचा वारा.
मग तिथल्या पुजाऱ्यांनी परवानगी दिली?
नाही. सुरुवातीला तिथल्या पुजाऱ्यांनी आणि मठाचे महंत स्वामी मुक्तानंद गिरी यांनी स्पष्ट नकार दिला.
साहजिक आहे, कारण अशा परिस्थितीत तिथे थांबणं म्हणजे आत्महत्येसारखंच होतं.
पण जेव्हा केणे काकांनी सांगितलं की हा महाराजांचा आदेश आहे,
तेव्हा त्यांना परवानगी द्यावी लागली.
हो, आणि मग सुरू झाली एक अशी रात्र जी त्यांच्या आयुष्याला कलाटणी देणारी ठरली.
ही तर केवळ शारीरिक नाही, तर मानसिक धैर्याची परीक्षा होती.
होतीच. अशा परिस्थितीत भीती वाटणं स्वाभाविक आहे, पण त्यांना वाटेतच एका अशा शक्तीचा सामना करावा लागला.
सिंग.
हो, ज्या पुढे ही नैसर्गिक भीती खूपच लहान होती.
हो, वर जाताना एका अरुंद पायवाटेवर समोरून एक सिंह चालत आला.
विचार करा, एका बाजूला डोंगर आणि दुसऱ्या बाजूला खोल दरी, पळून जायला जागाच नाही.
मृत्यू समोर उभा होता. त्या क्षणी केणेकाकांनी एक विलक्षण निर्णय घेतला. त्यांनी मनात विचार केला, ठीक आहे, जर महाराजांची हीच इच्छा असेल तर मी तयार आहे.
आणि ते सिंहाच्या दिशेनेच एक पाऊल पुढे चालले.
हो, आणि आश्चर्य म्हणजे तो अजस्त्र सिंह शांतपणे बाजूला झाला आणि दरीत उतरून निघून गेला.
या सिंह भेटीत आणि त्यांच्या पहिल्या अनुभवात एक समान धागा आहे.
काय?
दोन्ही वेळेस केणेकाकांना त्यांच्या नियंत्रणाच्या पलीकडच्या परिस्थितीला सामोरं जावं लागलं. पहिल्या वारीत शारीरिक वेदनेतून शरणागती आली.
आणि इथे प्रत्यक्ष मृत्यूला सामोरं जाऊन.
बरोबर. भीतीला नाकारून नाही, तर तिला स्वीकारूनच तिच्यावर मात करता येते, हे त्यांनी अनुभवलं.
आणि शिखरावर पोचल्यावर तर त्यांची अवस्था आणखी बिकट झाली. पावसात पूर्ण भिजलेले, थंडीने कुडकुडत होते.
हो, पण गुरूंची आज्ञा पाळण्याचा निश्चय इतका दृढ होता की त्यांनी मागे हटण्याचा विचारही केला नाही.
आणि या साधनेचं फळ त्यांना पहाटे ब्रह्ममुहूर्तावर मिळालं. जेव्हा ते चरणपादुकांवर अभिषेक करत होते, तेव्हा त्या पादुकांमधून एक दिव्य ज्योत प्रकट झाली.
आणि त्या ज्योतीत त्यांना बाल्यावस्थेतील त्रिमूर्तींचं, म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचं दर्शन झालं.
ते सांगतात की संपूर्ण शिखर एका दिव्य सुगंधाने भरून गेलं होतं.
या अनुभवातून हेच दिसतं की जेव्हा एखादा साधक टोकाच्या परीक्षेला उतरतो आणि त्यात उत्तीर्ण होतो,
तेव्हा त्याला मिळणारा अनुभवही तितकाच भव्य आणि दिव्य असतो.
अगदी. ती भयावह रात्र आणि त्यानंतर झालेलं ते तेजस्वी दर्शन, हा विरोधाभास खूप काही सांगून जातो.
म्हणजे त्यांनी मृत्यूलाही पाहिलं आणि देवालाही त्याच्या भव्य रूपात अनुभवलं. पण गंमत म्हणजे त्यांना आलेले पुढचे अनुभव असे भव्य नव्हते, तर अत्यंत साधे आणि अनपेक्षित होते.
बरोबर. असं वाटतं की देव जणू काही त्यांना सांगत होता की
तू मला भव्य रूपात ओळखलंस, आता साध्या रूपात ओळखून दाखव.
अगदी बरोबर. यालाच लीला म्हणतात. दिव्य शक्ती नेहमीच भव्य आणि चमत्कारिक रूपात प्रकट होत नाहीत.
त्या आपल्या दैनंदिन जीवनात सामान्य माणसांच्या रूपातही वावरत असतात.
हो, असाच एक अनुभव त्यांना कोजागिरी पौर्णिमेला आला, जिथे त्यांना 64 योगिनींचं दर्शन झालं.
हो, ही गोष्टही अविश्वसनीय आहे. ते सांगतात की सुंदर वस्त्र परिधान केलेल्या 64 स्त्रिया तिथे आल्या.
अच्छा.
त्यांनी पूजाविधी केला, केणेकाकांना एका फळाचा प्रसाद दिला आणि
आणि त्या जशा आल्या तशा अदृश्य झाल्या.
हो, आणि ज्या अशक्य वाटेवरून त्या प्रदक्षिणा घालत होत्या ते पाहून केणेकाकांच्या लक्षात आलं की ह्या सामान्य स्त्रिया नव्हत्या.
इथे श्रोत्यांसाठी एक गोष्ट स्पष्ट करूया. योगिनी म्हणजे देवीच्या वैश्विक शक्तीची विविध रूपं मानली जातात. त्यांचं असं एकत्रित दर्शन होणं हे अत्यंत दुर्मिळ आणि मोठ्या साधनेचं फळ मानलं जातं.
म्हणजे या अनुभवातून हेच दिसतं की दिव्य शक्ती सामान्य रूपात वावरतात.
हो, पण त्यांची ओळख फक्त त्यांनाच पटते ज्यांची दृष्टी तशी तयार झाली आहे.
आणि असाच किंबहुना यापेक्षाही जास्त अचंबित करणारा अनुभव त्यांना शिवपार्वती भेटीचा आला.
हो.
ते महाकाली मातेच्या गुंफेकडे जात असताना वाटेत त्यांना शिवा नावाचा एक गुराखी मुलगा भेटला. तो त्यांच्यासोबत आला, त्याने गुंफा साफ करायला मदत केली, त्यांच्यासोबत ध्यान केलं.
आणि स्वतःच्या भाकरीतला अर्धा तुकडा त्यांना खाऊ घातला.
हो, म्हणजे बघा किती साधा प्रसंग आहे.
कोणताही सामान्य माणूस याला एक योगायोग मानेल.
पण दुसऱ्या दिवशी जे घडलं ते थक्क करणारं होतं.
दुसऱ्या दिवशी तो शिवा नावाचा मुलगा त्यांना एका तपस्वी साधूच्या गुहेत घेऊन गेला.
अच्छा.
तो आत गेला आणि हो, त्या गुहेला बाहेर पडायला दुसरी कोणतीच वाट नव्हती.
गायब झाला.
हे काय घडले केणे काकांना कळेना.
पण त्या तपस्वी साधूच्या मात्र ध्यानात आलं.
हो, ते रडतच केणे काकांना म्हणाले, तुम्हाला कल्पना आहे का, तुम्ही रात्रभर प्रत्यक्ष शिवपार्वतीसोबत होतात.
अरे बापरे!
म्हणजे बघा,
यातून एकच गोष्ट सिद्ध होते, देव तुमची परीक्षा घेण्यासाठी किंवा तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी अत्यंत साध्या आणि अनपेक्षित रूपात येऊ शकतो.
तो गुराखी मुलगा म्हणून येऊ शकतो, एखादा वृद्ध माणूस म्हणून येऊ शकतो.
बरोबर. खरी परीक्षा तुमची नसते, तर तुमच्या दृष्टीची असते. तुम्ही त्या साध्या रूपातलं देवत्व ओळखू शकता का, ही खरी कसोटी आहे. आणि याच कसोटीत केणे काकांची सर्वात मोठी परीक्षा झाली.
म्हणजे इतके सगळे अनुभव आल्यानंतर, सिंहाचा सामना केल्यानंतर, त्रिमूर्तींचं आणि शिवपार्वतीचं दर्शन घेतल्यानंतर कोणालाही वाटेल की
की आता ते कोणत्याही रूपात देवाला ओळखू शकतील.
हो, पण इथेच कथेला एक जबरदस्त वळण मिळतं, जिथे त्यांच्या अहंकाराची सर्वात मोठी आणि शेवटची परीक्षा घेतली जाते.
हो, आणि ही कथा या संपूर्ण प्रवासाचं सार आहे असं मला वाटतं.
का?
कारण ही कथा केवळ श्रद्धेबद्दल नाहीये, तर आपल्या आत दडलेल्या पूर्वग्रहांबद्दल आणि अहंकाराच्या सूक्ष्म रूपांबद्दल आहे.
म्हणजे काय झालं?
त्यांना वाटेत एक अत्यंत किळसवाणा आणि विद्रूप दिसणारा वेडा माणूस भेटतो.
अच्छा.
त्याचं रूप पाहून केणे काकांना त्याची शिसारी येते आणि ते त्याला टाळून वेगाने पुढे चालू लागतात.
पण त्यांच्या अहंकाराला धक्का बसतो, कारण ते जितक्या वेगाने चालतात तितक्या सहजतेने तो वेडा माणूस त्यांच्यासोबत तेवढंच अंतर राखून चालत राहतो.
बापरे!
ते दमून जातात, हरल्याची भावना त्यांच्या मनात येते आणि ते एका ठिकाणी बसतात आणि उरलेलं पाणी स्वतःच्या डोक्यावर ओतून घेतो.
आता विचार करा, इतक्या श्रद्धेने जपलेलं पवित्र गंगाजल एका विद्रूप वेड्या माणसाने बाटवलं.
केणे काकांच्या रागाचा पारा चढतो. ते त्या वेड्या माणसाला शिव्या शाप देतात आणि रागाने तिथून पुढे निघून जातात.
आणि मग?
पण काही पावलांवरच त्यांना तोच परिचित दिव्य सुगंध येऊ लागतो,
जो त्यांना दत्तगुरूंच्या अस्तित्वाची जाणीव करून देतो.
हो, आणि त्या क्षणी त्यांच्या पायाखालची जमीन सरकते.
त्यांच्या डोक्यात लख्ख प्रकाश पडतो.
की ज्याला आपण शिव्याशाप दिले तो दुसरा तिसरा कोणी नसून आपलेच गुरु होते. आपण आपल्याच देवाला ओळखू शकलो नाही.
पण इथे एक प्रश्न विचारावासा वाटतो.
काय?
देवाला सुंदर रूपं घेता आली असती, त्यांनी ते किळसवाणं विद्रूप रूपच का निवडलं असेल? यात भक्तासाठी काय धडा आहे?
काय असेल?
मला वाटतं धडा हा आहे की देव तुमची श्रद्धा तपासत नाही, तो तुमची करुणा आणि तुमची समदृष्टी तपासतो.
तुम्ही सुंदर गोष्टीत देवाला पाहता हे ठीक आहे, पण जी गोष्ट तुम्हाला किळसवाणी वाटते, विद्रूप वाटते, तिच्यात तुम्ही देव पाहू शकता का?
खरी परीक्षा ती आहे.
अगदी.
गुरुशिखरावर पोचल्यावर त्यांना पश्चातापाने घेरलं. ते चरण पादुकांकडे पाहतात आणि तिथे त्यांना त्या वेढ्या माणसाचीच प्रतिमा दिसते.
आणि क्षणार्धात ती प्रतिमा एका अत्यंत सुंदर त्रिमूर्तीच्या रूपात बदलते.
जणू काही महाराज त्यांना न बोलता सांगत होते की बाह्य रूपाला कधीही फसू नकोस, मी कोणत्याही रूपात येऊ शकतो.
हा अनुभव म्हणजे अहंकारावरील अंतिम प्रहार होता.
हो.
सिंहाचा सामना करणं ही धैर्याची परीक्षा होती, पण ज्याची तुम्हाला शिसारी येते त्याला स्वीकारणं ही अहंकाराच्या विसर्जनाची परीक्षा होती आणि ती परीक्षा जास्त कठीण आहे.
खरे. तर मग या सगळ्या अनुभवांचा, या संपूर्ण प्रवासाचा अर्थ काय लावायचा? हा प्रवास केवळ एक डोंगर चढण्यापुरता मर्यादित नाही.
नाही.
हा अहंकार तोडण्याचा, भीतीवर मात करण्याचा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अनपेक्षित ठिकाणी अनपेक्षित रूपात ईश्वर शोधायला शिकण्याचा प्रवास आहे.
अगदी. या सगळ्या अनुभवांचा सार, जसं स्वतः केणेकाका सांगतात, ते एका शब्दात आहे: भाव.
भाव.
तुमचा भाव शुद्ध असेल तरच या गोष्टी घडतात. केवळ शारीरिक कष्ट करून किंवा वाऱ्या करून काही साध्य होत नाही. ते नेहमी म्हणतात, कर्म हाच पहिला देव आहे.
म्हणजे?
याचा अर्थ तुमची दैनंदिन कर्तव्य प्रामाणिकपणे पार पाडणं ही सर्वात मोठी पूजा आहे.
बरोबर.
या मार्गावर यश मिळवण्यासाठी केवळ शारीरिक ताकद नाही, तर पूर्ण शरणागती, विनम्रता आणि निस्वार्थ भावनेची गरज आहे.
त्यांच्या मते खरी सेवा चमत्कार करण्यात नाही,
तर इतरांना सत्कर्म आणि भक्तीच्या माध्यमातून त्यांचा स्वतःचा आध्यात्मिक मार्ग शोधण्यासाठी प्रेरित करण्यात आहे.
आणि यातून एक खूप महत्त्वाचा विचार पुढे येतो.
तो विचार हा आहे की ह्या कथा केवळ ऐकून सोडून देण्यासाठी नाहीत, त्या आपल्याला आरसा दाखवतात. सिंह आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात कोणत्या ना कोणत्या भीतीच्या रूपात येत असतो. तो वेडा माणूस आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात कोणत्या ना कोणत्या पूर्वग्रहांच्या रूपात समोर येतो, ज्यांना आपण टाळतो.
बरोबर.
केणेकाकांच्या अनुभवातून आपल्याला हे शिकायचे आहे की ह्या सगळ्याच्या पलीकडे कसं जायचं.
आणि यातूनच आजच्या चर्चेअंती एक विचार करण्यासारखा मुद्दा समोर येतो. केणे काकांना आलेल्या त्या वेड्या माणसाचा अनुभव हा या प्रवासाचा सर्वोच्च बिंदू होता. तो आपल्याला शिकवतो की खरी कसोटी बाह्य जगात नाही,
तर आपल्या आतल्या पूर्वग्रहांमध्ये आणि जजमेंट्समध्ये आहे.
बरोबर. मग आपण स्वतःला हा प्रश्न विचारायला हवा, आपल्या दैनंदिन जीवनात असे कोणते वेडे आहेत ज्यांना आपण टाळतो?
अशा कोणत्या व्यक्ती किंवा परिस्थिती आहेत ज्यांची आपल्याला शिसारी येते?
आणि काय होईल जर आपण त्या टाळलेल्या गोष्टींमध्येच ईश्वराचा अंश शोधण्याचा प्रयत्न केला तर?
कदाचित खरा आध्यात्मिक प्रवास तिथूनच सुरू होत असे.